ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रत्येक घरामध्ये तिरंगा फडकवण्याच्या मोहिमेला प्रोत्साहन देण्यासाठी नगरपंचायत प्रशासनानं नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या सुयोग्य नियोजनामध्ये चौदा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजता माहूर शहरात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. ही रॅली शहरामधील मुख्य मार्गावरून जात देशभक्ती आणि एकतेचा संदेश देत होती. या भव्य दिव्य रॅलीमध्ये लोकप्रतिनिधी, अधिकारी, पदाधिकारी, राष्ट्रप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासनाकडनं सन दोन हजार बावीस पासनं हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि त्यानुसार यावर्षी हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस मोहीम शासनाकडनं राबवण्यात येते आहे. या मोहिमेद्वारे लोकांच्या हृदयामध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे आणि भारतीय राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवणे ही मूळ कल्पना आहे. याद्वारे शासनाकडनं विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगानं माहूर नगरपंचायतनं तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. बाईकला तिरंगा कलर लावून देशभक्तीचे नारे देत बाईकला तिरंगा लावून देशभक्तीचे नारे देत त्यामागे देशभक्तीपर गीतानं असलेला डीजे नागरिकांचं लक्ष वेधून घेत होता आणि लोकांच्या हृदयामध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्याचा आणि राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. प्रत्येकजण हातामध्ये तिरंगा ध्वज घेऊन घोषणा देत चालत होता. डीजेवरती वाजणाऱ्या देशभक्तीपर गाण्यावर युवक, महिला आणि विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये सहभागी होऊन आपला आनंद आणि उत्साह व्यक्त केला. रॅलीद्वारे सर्वांना स्वातंत्र्यदिनी आपल्या घरी तिरंगा फडकवण्याचे आवाहन नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी केलंय. या देखणे तिरंगा रॅलीला नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, तहसीलदार अभिजित जगताप, पोलीस निरीक्षक गणेश कराड तसेच ददप साईनाथ महाराज वसमतकर तसेच माजी नगराध्यक्ष समर त्रिपाठी, निळकंठ मस्के, किशोर जगत, उपनगराध्यक्ष नाना लाड, बालाजी वाघमारे यांनी हिरवा झेंडा दाखवला. यावेळी नगरसेवक विजय कामटकर, नंदा रमेश कांबळे, शेख शकीलावी तसेच सागर महामुने, श्रीमती आशाताई जाधव, सागर विक्रम राठोड, कविता राजू सौंदलकर तसेच नगरसेवक प्रतिनिधी निसार शेख, इरफान सय्यद, सुमित खडसे, लतीफ भाई, आसिफ पठाण तसेच कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड तसेच कार्यालय अधीक्षक स्वाती गुव्हाडे, लेखापाल विशाल मरेवाड, स्थापत्य अभियंता गिरीश दुबेवार, नगररचना अभियंता रोहित डुकरे तसेच मझहर शेख, विजय शिंदे, गणेश जाधव, नगरपंचायतचे अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी आणि शहरामधील प्रतिष्ठित नागरिक या रॅलीमध्ये उत्साहानं सहभागी झाले होते. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.